निघाला केस, मम्मीचा दोष का पप्पाचा?
मम्मीचा.
काय म्हणून घ्यावं का आता? अरे पप्पाने बघून खावा का मम्मी त्या गालात ठेवून द्यावा?
पप्पाने बघून खावा.
बरोबर आहे, हुशार आहे लेकरू. हा बाळा, तुला लग्न करायचंय म्हण, मोठेपणी करायचं का नाही? अरे इकडे बघ, मोठेपणी रे, कीर्तनकार झाल्यावर करावं लागेल का नाही? पण इकडे बघ, असू दे, तुला दोन पोरी बघायला आल्या, एक लई काळी आणि एक एकदम गोरी माझ्यापेक्षा. आणि सांग बरं, काळी तुला आयुष्यभर तुझ्या सोबत राहणार आणि गोरी तुला रोज भांडणार, तू कोणती बाईक करणार, काळी का गोरी? अरे कोणती, काळी का गोरी? सांग. बरं, माझ्या कानात सांग.